पाहू शकता आपल्या इकडे किती धुकं चाललंय ते पाहू शकता, ते बघा.
नाही, इथल्या आधी काढतो.
नमस्कार मित्रांनो, सोजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी आजचा नवीन एपिसोड आहे. तर मंडळी चाललोय डागेमध्ये, म्हणजे आमच्या इकडे बोललं तर डोंगर आणि रान बोललं तर. तर मंडळी आपच्या सा आपल्या पाठच्या साईडला जे पाहायला भेटतंय ते रान आहे आणि ह्याच रानात आपण चाललोय आज. रानातलं रानपाली म्हणजे रानातली भाजी मित्रांनो भेटते का याच्यासाठी आलेलं आहे आणि आपल्याला मित्रांनो पाहायला भेटते आपला निसर्ग. तर मित्रांनो प घरातून येताना स्टार्ट नाही केला आपण, त्या वरती आलेला आहे आणि आपल्याला आजचा हा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर मंडळी कोकणातले आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर मंडळी आपण प्रॉपर वरती आलेलो आहे म्हणजे आपल्या डागेमध्ये, तर बोलला तर डोंगरामध्ये. तर मंडळी आपण ह्या डोंगरामध्ये आलेलो आहे, काशामध्येच आपल्या गावातील मोठा डोंगर आहे. आणि या साईडला मंडळी खाल्ल्या साईडला जे पाहायला भेटतोय नजारा, तर पाहू शकता दगडी बघा किती मोठे मोठे आहेत. तर मंडळी आपल्या इकडे एक एक घर असतं ना मोठं, त्याप्रमाणे तिकडे ग जांभे दगड आहेत तरी पाहायला भेटतात. तर मंडळी पाठच्या साईडला रान पाहू शकता. आणि आपल्या इकडे कोकणामध्ये आहे ना, जर असा पावसाळा चालू झाला, लावणी झाली की मंडळी आपल्या इकडे आहेत ना गुरं वरती डागेला सोडली जातात चरण्यासाठी आणि त्या आले जातात आपल्या इथे. तर पाहू शकता तिकडे. तर असं हे डोंगरामध्ये मग गुरांचा एकदम चरण्यासाठी एकदम भारीच असतं माल आणि ते मग आपल्याला पाहायला भेटतं कोकणामध्ये. तर मित्रांनो आजचा एपिसोड असला असणार आहे, तर भाजी वगैरे शोधण्याचा वगैरे, तर पाहू पुढे.
तर मंडळी आपण आलोय रानभाजी शोधण्यासाठी आणि त्या साईडला आपला मित्र शोधतोय रानभाजी. तर पाहू शकता. तर मित्रांनो रानभाजी म्हणजे काय, तर रानभाजी बघायला गेलं ना तर खूप सारे असतात, पण त्यातले नेमकं कोणते ते आपलं ओळखणं आपलं मेन महत्त्वाचं असतं. आणि ते आपण कोणती पण पानं न्यायची आणि घरात दोन शिव्या घालायच्या असं नको, कारण मित्रांनो भारग्याची भाजी आकूर किंवा ते काय बोलतात ते अलबी वगैरे, किंवा आपल्या इकडे आहे ना मित्रांनो अलवटी बनवतात ना, त्याची पण मित्रांनो पानं वरती रानामध्ये भेटली जातात. ती मित्रांनो दगडावरती किंवा झाडावरती असतात, ती पण मित्रांनो भारीच असतात. पण आपल्याला जर ते भेटले तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच दाखवणार, पण पुढे व्हिडिओ नक्कीच पहा, कारण मित्रांनो आजचा व्हिडिओ छानच असणार आहे. आणि कोकणातील हा निसर्ग सुंदर आपल्याला पाहायला भेटतोय तर आमच्या डागेमध्ये. तर आमच्या इकडे डाग बोलले जाते, तर तुमच्या भाषेत डोंगर रान किंवा अजून काय बोललं असेल, पण आमच्या इकडे डागेत. तर मित्रांनो कुठे चाललंय, तर डागेत चाललंय असं बोललं जातं. तर पाहू पुढे. तर मंडळी आपल्याला जी पाहायला भेटणार आहे आज, तर मंडळी अलवटीची पानं. तर मंडळी अलवटीची पानं कशी असतात तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहेत, मातीमध्ये असणारी अलवटीची झाडं तु झाडं किंवा ती पानं तुम्ही पाहिले असाल. पण मंडळी आपल्या इकडे कोकणातील दगडीवरती आणि झाडावरती असणारी अलवटीची पानं पाहायला भेटणार आहेत. तर मंडळी ही आपल्याकडे आता पुढे आहेत. तर मंडळी पाहू शकता हा मित्रांनो जांभा दगड आहे आणि ह्या जांभा दगडावरती हे आपल्याला अलवटीचं पान पाहायला भेटतंय. तर पाहू शकता हे किडीने खाल्लंय आता, आणि हे आहे ते मित्रांनो चांगलं आहे, त्याच्या साईडला लहान आहेत. तर मंडळी ही अशी अलवटीची पानं आपल्याला आज पाहायला भेटणार आहेत आणि ते आपण आता तोडतोय एक. तर हे अशी मित्रांनो पानं असतात आणि ही अलवटीची पानं आपल्याला पाहायला भेटतात मंडळी. तर तर मंडळी आपण जी पानं शोधतोय ते आपल्याला परत पाहायला भेटत आहेत. तर पाहू शकता मंडळी, हे बघा अलवटीची पानं. तर मंडळी ही लहान आहेत, तर आपण काही दिवसांनंतर येऊन ती काढायची आहेत. आणि हे इथं आपल्याला एक मोठं पान पाहायला भेटलंय. तर मंडळी ह्या दगडावरती पुरी अलवटीचीच पानं आहेत आणि ह्या साईडला पण आहे इकडे, ते पाहू शकता तिथे पुढे एक आहे. तर अशी ही अलवटीची पानं पाहायला भेटतात आणि आपल्याला असे खूप सारे नजारे पाहायला भेटतात मंडळी. तर मंडळी ते पाहू शकता आपण इकडे, ते पाहिजे ते काय.
तर मंडळी ह्या दगडावरती पण पाहू शकता अलवटीची पानं. तर मंडळी ही आपल्याला अलवटीची पानं आहेत ना मित्रांनो, अलवट एकदम आहेत ना भारी लागतात आणि कुरकुरीत असतात. तर मंडळी कोणाला लागली तर आपल्याला कमेंट करा, आपण जवळ असेल तर नक्कीच देणार, कारण मित्रांनो जेवढे भेटणार तेवढे तुम्हाला भेटणार. पण आपला आजचा व्हिडिओ मित्रांनो भारीच असणार आहे, पूर्ण पहा. पण मित्रांनो ही अशी रानभाजी आहे ती आपल्याला पाहायला भेटणार आहे. भारग्याची भाजी पाहायला भेटली, परत अलवडीची पानं पाहायला भेटली आणि आपल्याकडे आता मित्रांनो चितल्या पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो त्याला अलबी पण बोललं जातं आणि चितल्या बोललं. तर मंडळी अलबी जरा थोडी मोठे असतात, पण आपल्याकडे चितल्या त्या पण मित्रांनो तांबड्या मातीत पाहायला भेटतात आणि ते आपल्याला आज पाहायला भेटतात. मंडळी ह्या आहेत त्या चितल्या आहेत, पाहू शकता. तर ह्या कोकणामध्ये आपल्या लाल मातीमध्ये आपल्याला हे पाहायला भेटलेला नजारा आणि हे रानभाजी आपल्याला पाहायला भेटते मंडळी. तर कोकणकर जर कोणी असेल आणि जर अपडेट माझी पाहत असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले छान छान व्हिडिओ पुढे पाहायला भेटणार आहेत. तर तर मंडळी आपण बोलतो कोकणामध्ये काय, तर मंडळी कोकणामध्ये आपला हा स्वर्गच आहे. कारण मित्रांनो खाली नजारा पाहू शकता, खाली आपली गड नदीचा उगम झालेला आहे आणि महापूर आलेला आहे आज. आणि तो महापुरातून हे आपली सर्व गावं मित्रांनो आहेत ना धुक्यातून दिसत आहेत. तर मंडळी समोरच्या साईडला आहे ना तर धामापूर गाव आहे आणि धामापूर भडवलेवाडी तांबडवाडी वगैरे पुढल्या साईडला असं लागलं आहे. आणि पुढल्या साईडला जर मित्रांनो ह्या साईडला गेलात तर मंडळी एकदम ते डोंगराचं टोक दिसतंय. तर पुढे जे टोक आहे तर मित्रांनो तिकडे नारडव आहे आणि त्याच्या खालोखाल जे ह्या खाल्ल्या साईडला आहे ना मित्रांनो असावं गाव आहे. तर मित्रांनो डोंगरामध्ये आणि झाडाझुपक्याच्या गा मध्ये नोकलेली जी आपली गावं आहेत ना मित्रांनो खूप भारीच असतात. आणि त्याच डोंगरामध्ये आणि त्याच स्वर्गामध्ये आपले हे आपलं कोकणभूमीचा जन्म झालेला आहे आणि तो नजारा आपल्याला पाहायला भेटतो. तर मंडळी जे आपण शोधण्यासाठी आलेलो ते आपल्याला पानं भेटलेले आहेत. तर मित्रांनो दगडावरती म्हणजे जे जांभ्या दगडावरती जी पानं आहेत ना अलवटीची, तर मंडळी ही पाहायला भेटत आहेत. तर ही अलवटीची पानं मित्रांनो आपल्याला कुठे भेटत नाहीत, पण मंडळी आपल्या इकडे जे डोंगरावरती जांभा दगड आहे तिथे मित्रांनो अदरून ती आपल्याला भेटली जाते आणि ते शोधण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर पाहू पुढे मित्रांनो एकदम भारीच असतात जे अलवटीची ही पानं आहेत ना मित्रांनो एकदम कुरकुरीत असतात. तर मंडळी आपण हे दगडावरची जी अलवटीची पानं आहेत ना तर मंडळी ते पाहतोय, तर तेच पाहण्यासाठी मित्रांनो कोकणातील हा एक स्वर्ग आणि त्या स्वर्गामध्ये जो आपल्याला खजिना असतो ना तर मित्रांनो जंगलातला रानभाजी म्हणजे तीच मित्रांनो आपल्याला ही पाहायला भेटते. खाली पण आहे,
हाय तिकडं.
चालेल चालेल.
या वरती पण आहे.
मग
चाल आहे काय खाली?
खाली गेल्या कसं उतरलं मला पण
हा
उतरलेलं तिकडने वाट आहे का ना?
तिकडनं वाट असेल रे ती बघ त्या तिथं, मग तीच वाट असणार आहे.
तिथं पण आहेत कोपऱ्याला. बघशील ती.
चल वरतून चल जा.
नाही, इथल्या आधी काढतो.
एकदम रिस्की पॉइंट.
अरे चटणी.